नमस्कार मी सिद्धार्थ भडकुंबे जनता संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं दिनांक आठ एप्रिल ते चौदा एप्रिल पर्यंत आपण सामाजिक समता सप्ताहाचं आयोजन पुणे राज्यभर केलं जात आहे त्या अनुषंगानंच आपल्याला जिल्ह्यामध्ये आपण आज औपचारिकरित्या आपण या सामाजिक समता सप्ताहाचं उद्घाटन केलेलं आहे यानंतर आपण सर्व निवासी शाळा महाविद्यालय यांच्यामध्ये वक्तृत्व पर्दा, स्पर्धा निबंध स्पर्धा असतील लघुनाट्य लघुनाट्यस्पर्धांचं आयोजन आहे त्यासोबतच आपण महिलांसाठी कार्यशाळा आणि स्वाभिमान व सबलीकरण योजनेच्या अनुषंगानं माहितीपर व्याख्यानाचे आयोजन रक्तदान शिबिर असतील अनुसूचित जाती नवबोध घटकांच्या वस्तीमध्ये स्वच्छता मोहीम आहे त्यासोबतच आपण पूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं दिनांक आठ एप्रिल ते चौदा एप्रिलपर्यंत आपण सामाजिक समता सप्ताहाचं आयोजन पूर्ण राज्यभर केलं जात आहे त्या अनुषंगानंच आपल्याला जिल्ह्यामध्ये आपण आज औपचारिकरित्या आपण या सामाजिक समता सप्ताहाचं उद्घाटन केलेलं आहे यानंतर आपण सर्व निवासी शाळा महाविद्यालय यांच्यामध्ये वक्तृत्व पर्दा, स्पर्धा निबंध स्पर्धा असतील लघुनाट्य स्पर्धांचं आयोजन आहे त्यासोबतच आपण महिलांसाठी कार्यशाळा आणि स्वाभिमान व सबलीकरण योजनेच्या अनुषंगानं माहितीपर व्याख्यानाचे आयोजन रक्तदान शिबिर असतील व नौबद्ध घटकाच्या वस्तीमध्ये स्वच्छता मोहीम आहे त्यासोबतच आपण चौदा तारखेला आपण चौकामध्ये मुख्य अभिवादनाचा कार्यक्रम तिथे होईल त्यास त्यानंतर जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या कार्याविषयी एका व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे त्यासोबतच भीमगीतांचा कार्यक्रमही त्या ठिकाणी होणार आहे जनता सप्ताहामध्ये सहभागी होऊन पूर्ण जिल्ह्यावर याचा व्यापक प्रमाणामध्ये प्रसिद्ध देण्यात यावी तसंच आपण सहभागी व्हावं मी अशी आपल्या सर्वांना विनंती करते धन्यवाद तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका